अरे आबा लगा गाडीला लगा हार सुद्धा आणला नाही, पट्ट्यानं आणला लगा. गाडी म्या धुतली, दारात लगा तशीच ठेवली होती. तुला वाटाय पाहिजे काय तर मसराकडे गेलाय लगा. मोठं बोल नुसता. आ बघितलं का मोठं बोलणं हेच? अरे आम्ही नाही त्याचा विचार करत, पण लक्ष्मी तशी ठेवायची नसती बिगर होता का नाही ग बायको? हो काय आणलंय म्हणून निवार बोल, दिली पडू नको. ऐ
ग बसा सण असू तिचं.
काय सणासुदीच आण जबरदस्त. अगं हे आणलं होतं इकडं ते हार
काय
कसं अडकवलंय बघ त्यानं. हे हार आहे ग,
तेवढंच आहे तर समजा झाड हे आता.
अडकवले तर काय खतम.
हं. ते दोरा पडलाय त्यानं.
ती दोरान.
ह्याला हार जरा मोठा आणला ना त्याच्यासारखा.
अगं ते मोनी येतात, हा मोठाच आहे ग,
नाही, तेवढंच आहे सगळं.
लय मोठं पण खाली जमते. आता गाड्या बघून आणलंय ग,
गाड्या बघून म्हणजे किमतीनुसार त्याच्या.
सिरियल न मोठी. हा किमतीनुसार आणलंय. एकच आहे का ही हार? दोन आहेत ह्यात.
नाही.
दोन तीन आहेत सगळं मिळून ते हार.
हं?
ह्यात कुठं अडकलंय मग हे?
ही बरोबर आहे. हे फक्त बरोबर. ह्याला बसतोय. ह्याला बस,
सायकलीला लावायचं ती सायकलीला.
ह्याला काय सायकल ना ही ही
हम्म त्यात दोन अडकले. साहेबा पोरांना तुम्हाला नाही काय करत, सरळ कर घ्या.
हो हो हो.
हा बस ओके मध्ये दिसायला लागल्या महिना, ओके मध्ये दिसायला लागल्या. कशा दिसते त्या? जबरदस्त दिसते का नाही? सिरियल लावले बघा इकडं मोठी गाडी, Bullet, Splendor, cycle, mini cycle बारकी. हा
त्या सायकलला फुलं व्हावा.
हा फुलं हो, हे दोन फुट दोन लाव. कसा गोताडा केलाय ग बया.
ही ही फुलं ही पडलंय फुलं
म्हणजे हेत नाही येत तिथनं हे केलंय ग. हा
थांबा थांबा, बघू द्या मला आधी.
पोरांनी कसं पण केलंय.
तुझी
फोटोला घे आईच्या आणि बापूच्या फोटोला हे करूया.
ही ताटाना आरतीचं ताटाना उचल.
ए आरती ताटणार पोरानो,
जरा याला फुलं ठेवा, याला फुलं ठेवते. बुलेटला कशाला ठेवलंय?
इथे तो त्या सायकलीला फुलं करा.
ठेव फुलं.
हा ठेवा दादा.
आणि इकडे टाकते.
त्यात ठेव की पुढच्या बकेटमध्ये. हा ठेवा ठेवा.
ठेवत नाही.
तिला नाही, तिला हाय हाय. हक्काची नाही दोस्ती. काय ग आणतो आणट्याला का तुमच्या गाड्याच नाही ग? घोड्याला घोड्याला आकोळ केला का दोरा त्याचा कोणी?
तर आपण केलंय, त्यांनी आणलंय आपल्याला.
राहू तसं रोज राहू तसं खाली. हा राहू दे
तोंडावर येतंय.
राहू दे असं कर. दोरा जरा मोठा पाहिजे होता.
सारखं नाही करत.
हा ऐकू देतो. नाही सारखं वर राहू दे, काय होत नाही. हम्म.
असं दे.
तसं केलं. कपडे गाड्या घातले नाही का? गाड्या घाल. हम्म. झाली बघा मित्रांनो आमची, तुम्हाला सांगतो लक्ष्मी पूजन सगळं पुजलंय बघा, गाड्या ही सगळं. व
मग देव देव जाते.
म्हणजे देवापाशी जाते, जाऊ नको म्हणावं, जाऊ नको मोना सर.
नाही.
बघा इथं ही पुजलंय बघा आम्ही शस्त्र काय काय पुजलंय तुम्हाला दावतो बघा. हो का, कोळप, पुन्हा दातोड, कुऱ्हाड, हातोडा, खुरप, कोयत, पार, पुन्हा पुस्तक वही एवढं पुजलंय बघा. सोनं ही आणलंय, शास्त्र मार्क केलाय. कसं दिसते आपल्या दारात तुम्हाला सांगतो बघा. बघा दिसते नाही, सिरियल न उभा केलंय का नाही हे दारातून तुम्हाला सांगतो जरा. इथनं रस्ता करून घेतला बघा सकाळी, हे रस्ता करून घेतला, लय खांजून गेलत. मग हा तिथलीच माती कडे कडेची बांधा शिकून टाकून खरडून आ बारका जी होता हे करून टाकलं मोठं. ये जायचं लय अवघड आहे हो रानातल्या वस्तीला. आमचा अंट्या बघ कसा घोडा खेळतोय. अंट्या काय खेळतोय जाऊ, कसा खेळतोय जाऊ बरं. हॅलो कसा पळतोय, थडाकशील थडाकशील. हां चल गाडी आणती हाई घोडा खेळ की. बरं बरं आण आण आण, उचलून आण उचलून. काय बसली मोबाईल बघत का आता? अय अगं दळायला जायचं आहे.
काय जावा की मग ठेवले बांधून.
हां चल बरं, कशी खेळते तू, कशी आमच्या आणटीची गाडी कशी पळाली बघा, कसं वळावते या.
एकदा जाऊन पन्नास.
अरे लय सुपर फास्ट चालते या. सन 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 गाडी पळवते का नाही? <laughs> कसं पळवते आज. खरं पाणी प्यायला नाही बघा, बिसलरीच बॉक्स आणलंय आम्ही पाणी प्यायला. काय झालंय, मोटरच आमची चालना बघा. रात्री रात्रभर चुकून बोर चालू राहिलाय, ते काय झालंय नेमकं काय कळायला मार्ग नाही. कसं गार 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 फिरवते बघा, एवढा एवढा जेवाय भरलंय, गार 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 फिरवते बघा कसं फिरवते. तर चला पुन्हा एकदा सगळ्यांना हॅप्पी दसरा. दळून आणतो बघा आता जाऊन, दळून राहिलं या, जातो दळायला. तुमचं काय चाललंय काय नाही, झाला का सण तुमचा सांगा कमेंटमध्ये. मी आता जातो दळायला बघा, दळण नीट करून ठेवलं या, ते आणायला लागतं या, नाही पीठ नाही बघा. हे वातावरण असलं आबाळ निघायला लागलं या, कधी येईल सांगता येत नाही. आलं बदा बदा बदामध्ये काय, आणि ह्या दिवसात लाईटीचं गोठळा होते तर म्हणून पीठ असणं गरजेचं, शिल्लक गरजेचं आहे. माणसं येते ती जाते, बरोबर आहे ना. चला बाय बाय.